बारमधून दारू आणून विक्री करणाऱ्या अड्ड्यावर पोलिसांनी कारवाई करून मुद्देमाल ताब्यात घेतलाय, तर दोघांच्यावर कुपवाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहाजी उर्फ आबा बनसोडे वय 39 राहणार बामणोली आणि सुभाष माने राहणार कुपवाड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपी शहाजी उर्फ आबा बनसोडे हा परिवर्तन बारचे मालक सुभाष माने यांच्याकडून देशी दारूच्या बाटल्या विकत घेऊन त्याने बेकायदा बिगर परवाना देशी दारू माल विक्री करण्याच्या उद्देशाने कुपवाड MIDCतील इंडिया गारमेंट कंपनीच्या समोर पानपट्टीमध्ये ठेवला असता 21 मार्च रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास पेट्रोलिंग करणाऱ्या कुपवाड MIDC पोलिसांना तो मिळून आलाय. पोलिसांनी 1810 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून संशयित आरोपी शहाजी उर्फ आबा बनसोडे आणि सुभाष माने यांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर police head constable Gajanan Ashok Jadhav यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलाय.